या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाविद्यालयीन युवकांनी संवेदनशीलता जपून आपल्या आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवावी आणि शिक्षणातून आपले भविष्य घडवावे, असे आवाहन करवीर उपविभागाचे पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलं. करवीर तालुक्यातील कुरुकली येथील भोगावती महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडशिंगे होते.
भोगावती महाविद्यालय परिसरात नुकत्याच घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत निष्पाप विद्यार्थिनीचा बळी गेल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या वतीने विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी भोगावती महाविद्यालयात प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी व विद्यार्थिनींमध्ये जनजागृती करणे हा यामागचा उद्देश होता. यावेळी करवीर उपविभागाचे पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी महाविद्यालयाच्या आवारात विनाकारण आणि विनापरवाना वाहन चालवणाऱ्या विद्यार्थ्यांवर तसेच त्यांच्या पालकांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही दिलाय. व्यसनांपासून दूर राहून विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरला महत्त्व द्यावे असंही त्यांनी सांगितले. यावेळी महिला दक्षता विभागाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, जर कोणी शारीरिक किंवा मानसिक त्रास देत असेल तर न घाबरता निर्भया पथकाशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी विद्यार्थिनींना निर्भया पथकाची माहिती देणारी एक चित्रफीतही दाखवण्यात आली. यावेळी भोगावतीचे शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक BD Chougule यांनीही आपले मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टर NM Patil यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष मोहन पाटील, संचालक राजेंद्र अडके, प्राचार्य DA Chougule, DL Kamble, Sanjay Salunke, Pawan Patil यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, पोलीस विभागाचे नाथा गळवे, भाग्यश्री कुलकर्णी, अविनाश पवार, SB Kamble तसेच शिक्षक आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.